संविधान दिनाचे औचित्य साधून वहागाव येथील अण्णाजी पवार विद्यालयात तब्बल 500 विद्यार्थ्यांच्या मानवी साखळीतून साकारले संविधान. संविधान दिनानिमित्त रॅली, रांगोळी स्पर्धा, चित्रकला व घोषवाक्य स्पर्धेचेही आयोजन. संविधान दिनाचे औचित्य साधून वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या दिनाचे औचित्य साधून तब्बल 500 विद्यार्थ्यांनी मानवी साखळीतून संविधान ही अक्षरे विद्यालयाच्या मैदानावर साकारली. ही अक्षरे साकारण्यासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक निवास माने यांच्यासह सर्व शिक्षकांचे सहकार्य लाभले. याबरोबरच संविधान दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी तयार केलेली आकर्षक भित्तीपत्रके, त्यांचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते झाले. या संविधान दिनानिमित्त रांगोळी, चित्रकला, घोषवाक्य स्पर्धांचे आयोजन विद्यालयात करण्यात आले होते. या स्पर्धांनाही विद्यार्थ्यांचा उदंड प्रतिसाद लाभला. निवास माने यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे तसेच संविधानाच्या प्रतीचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन मनीषा जाधव यांनी केले. यावेळी सुरेश पवार यांनीही संविधानाविषयी मार्गदर्शन केले. सयाजी पवार यांनी आभार मानले. यावेळी विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.